अमरावती शहरातील सर्व खासगी रुग्णालयात निवासी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करणारे BHMS doctor हे पत्रकार परिषदेमध्ये मुंबई येथे होणाऱ्या डॉक्टर बाहुबली शाह यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व आधुनिक औषधोपचार चिकित्सा पद्धत प्रमाणपत्र शासनाने दिलेले असताना त्याच्या अधिकृतपणे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेमध्ये नोंदणी होणे कायदेशीर नियमानुसार बंधनकारक आहे. त्यासाठी सर्व होमिओपॅथिक शिकणाऱ्या विद्यार्थी, प्रॅक्टिस करणारे डॉक्टर, आधुनिक औषधोपचार चिकित्सा प्रमाणपत्र शिकणारे डॉक्टर व CCMP pass झालेले डॉक्टर व ज्या रुग्णांना या डॉक्टरांनी वेळोवेळी केलेली उपचार यामुळे समाधानकारक असलेले रुग्ण यांनी 16 व 17 तसेच 18 जुलै 2025 रोजी मुंबई आझाद मैदान येथे आपल्या हक्कासाठी व घेतलेल्या शिक्षणाचा जनतेला फायदा व्हावा यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली व यामध्ये शेकडो डॉक्टर उपस्थित होते. सर्व डॉक्टर तसेच विदर्भातील होमिओपॅथिक विद्यार्थी येणार व मुंबई गाजविणार व मुंबई येथे हजारो डॉक्टर उपस्थित राहतील असे पत्रकार परिषदेमध्ये वचन घेण्यात आले. या पत्रकार परिषदेमध्ये Dr Rupesh Khadse, Priya Tayde, doctor Chaitanya Waghmare, doctor Abrar Patel व इतर डॉक्टर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर रुपेश खडसे, महाराष्ट्र होमिओपॅथी विद्यार्थी परिषद अध्यक्ष म्हणून सांभाळत असतो. विद्यार्थ्यांसाठी अन्यायाच्या विरोधात मी काम करत असतो. तर काल परवा 2 दिवसा अगोदर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी CCMP उत्तीर्ण होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र वैद्यकीय परिषद नोंदणी करण्यासाठी तात्पुरती स्थगिती देऊन 2 महिन्यासाठी एक समिती गठीत केली. समिती गठीत करून त्याचा अहवाल आल्याच्या नंतर देण्यात येईल. परंतु विषय असा झाला, माननीय मुनगंटीवार साहेबांकडे काही इंडियन मेडिकल असोसिएशनचे लोक गेले आणि अर्धसत्य सांगितलं की होमिओपॅथीचा CCMP course हा 6 महिन्याचा आहे आणि त्यांना ॲलोपॅथीचं नॉलेज नाही आहे, त्यांना शिक्षणाची पूर्ण माहिती नाही आहे आणि हे असताना MMCमध्ये रजिस्ट्रेशन देणे तर आमच्यावर बंधन आहे, आमच्यावर गदा येऊ शकते. परंतु मी इंडियन मेडिकल असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्याला शासनाला आवाहन करतोय, सांगतोय की हा MBBS हा जो कोर्स आहे हा संपूर्ण वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकवलेला एक वर्षाचा कोर्स आहे आणि महाराष्ट्र शासनानेच 2014 रोजी दोन्ही विधिमंडळामध्ये त्यांनी पास केले आहे, पारित केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यपालाच्या वतीनं हा निर्णय झालेला आहे. त्याच्यानंतर 30/6/2025 रोजी अधिसूचना सूचना हे करून महाराष्ट्र मेडिकल असोसिएशन, महाराष्ट्र मेडिकल असोसिएशन त्याच्या माध्यमातून आपल्याला ह्या MMCमध्ये रजिस्टर देण्यासाठी सुरुवात झाली होती, परंतु ह्या यांच्या IMAच्या हट्टापोटी थांबलेलं आहे. कृपया मी सांगू इच्छितो, खऱ्या अर्थानं आज आपल्याला गरजेचं आहे की आमचे बाहुबली शहा, प्रशासकीय अध्यक्ष, महाराष्ट्र कौन्सिल ऑफ होमिओपॅथी, हे दिनांक 16 तारखेला आमरण उपोषणाच्या आझाद मैदान, मुंबई येथे बसलेले आहे. सर्वांनी एकजुटीची वेळ आलेली आहे. त्या पद्धतीने इंडियन IMA लोक एकत्र आले. त्याचप्रमाणे आम्हाला आपण सुद्धा आपल्या होमिओपॅथीच्या CCMPच्या आणि विद्यार्थ्यांनी सर्वांनी एकत्र येऊन दिनांक 16, 17, 18 तिन्ही दिवस आपल्या पद्धतीने जे जे गाडी मिळेल त्या पद्धतीने, जे आपल्याला जाता येईल त्या पद्धतीने आपण सर्वात जास्त दाखवून, आपले डोके दाखवून शासनाला आपले ज्या पद्धतीच्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून होमिओपॅथीचे झाल्याच्यानंतर CCMP कोर्सचं रजिस्ट्रेशन हे MMCमध्येच झालं पाहिजे. यासाठी आम्ही आग्रहाची विनंती करतो आणि 16 तारखेला जास्तीत जास्त संख्येनं, लाखोच्या संख्येनं आझाद मैदान, मुंबई येथे यावे अशी आपल्या नम्र नम्र विनंती करतो.
अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.